ठेवूनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
नमस्कार प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे प्रकाश पाटील मारकवार. आपण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात. अनेक पद आपण विभूषित केलेले आहे इथे बल्लारपूरमध्ये आणि चंद्रपूरमध्ये. आणखीन बल्लारपूर मतदारसंघामधून आपण दावेदारी केलेली आहे, म्हटलं रिंगणात आहे, सध्या संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, बल्लारपूर मतदारसंघ जे आहे, विधानसभा क्षेत्र जे बल्लारपूर आहे, आपल्याला चांगला दांडगा अनुभव आहे म्हटलं, आणखीन आपण अनुभव आणि ज्येष्ठ नेते आहात काँग्रेसचे. मला सांगा, आता तिथे एक चुरशीची लढत आहे, तर कशा प्रकारचे आपले समीकरण राहणार आहे, काय आपलं मायक्रो प्लॅनिंग राहणार, काय व्ह्यू रचना असणार, त्याबद्दल सांगा.
बरोबर आहे. नाही सर, बल्लारपूर मतदारक्षेत्राची उमेदवारी मागच्या 2-3 टर्मपासून मी मागतो आहे, परंतु मला आतापर्यंत उमेदवारी मिळाली नाही. म्हणून मागच्या 35 वर्षापासून या क्षेत्रामध्ये बीजेपीचं राज्य आहे. आधी शोभाताई फडणवीस निवडून आल्या, आता सुधीर मुनगंटीवार 15 वर्षापासून बीजेपीचे ते निवडून आलेले आहे. परंतु मला जर यावेळी तिकीट मिळाली तर माझं एक अतिशय चांगलं प्लॅनिंग आहे. कास्टचं समीकरण जर बघितलं तर आत्तापर्यंत इथे वार कास्ट जी आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे. ओबीसीची कास्ट फार मोठ्या प्रमाणात आहे आणि मी ओबीसी याच्यामध्ये येतो, तुमच्या कास्टमध्ये येतो. त्याच्यामुळे मला चांगलं याच्यामध्ये एक चित्र दिसते की मला जर तिकीट मिळाले तर मी 100% निवडून येईल, कारण माझं काम या ठिकाणी भरपूर झालेलं आहे. मी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशचा सरचिटणीस होतो, त्याच्यानंतर खादी ग्रामोद्योग मंडळाचा अध्यक्ष होतो, चंद्रपूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून मला 5 वर्षाचा अनुभव आहे आणि विदर्भ वैधानिक मंडळाचा विकास मंडळाचा सदस्य म्हणून सुद्धा 2 वर्ष काम केलेलं आहे. मागच्या वेळेपर्यंत मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष होतो आणि ते सगळं पाहता लोकांमध्ये माझं एक नाव आहे. आणि प्रोफेशनचा जर विचार केला तर मी एक चित्रपट निर्माता सुद्धा आहे. मी 2 चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. एक आमच्यासारखे आम्हीच नावाचं चित्रपट जे खूप चाललं आणि दुसरं मी तुळस तुझ्या अंगणी, हे दोन्ही चित्रपटाचा मी निर्माता आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये नाव आहे आणि लोकांमध्ये एक स्वच्छ प्रतिमा आहे माझी. लोक म्हणतात की बा प्रकाश पाटील मारकवार यांना आतापर्यंत तिकीट का देण्यात येत नाही, म्हणून आता यावेळेस आपल्याला तिकीट मिळेल अशी मला पूर्ण आशा आहे आणि जनतेची पण इच्छा आहे की यावेळेस मला ही तिकीट मिळावी. इथं तिकीट मिळाली तर मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाला इथे पराभव होण्याचा शक्यता आहे, बीजेपीचा पराभव होण्याची शक्यता आहे. मागच्या वेळेस जे आमच्या प्रतिभाताई धानोरकर लढल्या होत्या त्याच्यामध्ये बीजेपीच्या उमेदवाराला 48,200 मतं हे कमी मिळाले.
म्हणजे 48,200 मतांनी लीड ह्या बल्लारपूर मतदार क्षेत्रामध्ये काँग्रेसला मिळालेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चांगलं लीड मिळवून मी या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे.
तर बल्लारपूरचं एकंदर चित्र बघता की काँग्रेसतर्फे बरेचसे दावेदार आहे, एक रस्साखेचचं एक वातावरण आहे. तर मला सांगा, इथे विकासावर आपण जर प्रकाश टाकला तर बरेचसे काम रखडलेले आहे विकासाचे.
बरोबर आहे,
इंडस्ट्रियल बेल्ट आहे, कोल प्रदूषणचे प्रॉब्लेम आहे, कोल सेक्टर असल्यामुळे पण बेरोजगारी बरीचशी वाढलेली आहे युवकांची.
बरोबर आहे.
तर मला सांगा, आपल्या मते कशा प्रकारचे समस्या इथे निर्माण होत आहे आणि विद्यमान आमदार जे आहे, पालकमंत्री जे आहे, त्यांनी अद्याप काही सोडवलेली नाही समस्या, तर आपलं काय आकलन आहे त्याबद्दल?
एक तर इथे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पोल्युशन फार मोठ्या प्रमाणात आहे. इव्हन आता मी मूलला राहतो, मूलला आखापूर म्हणून गाव आहे, तिथे एवढं प्रदूषण झालं आहे की लोकांना रोज धुळीपासून त्याला फेस करावं लागते. आणि तसंच प्रदूषण हे चंद्रपूरमध्ये प्रॉपरमध्ये सुद्धा आहे. आणि हे प्रदूषणावर नियंत्रण आणण्याचं काम कुठल्याही नेत्या लोकांनी किंवा आमच्या पालकमंत्र्यांनी केलेलं नाही. मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण झाली पाहिजे. मागच्या वृक्षारोपणचं मोठी दिंडी काढण्यात आली, मोठा बाऊ करण्यात आला, परंतु प्रत्यक्षामध्ये झाडं हे लागलेच नाहीत. आणि असा जर विचार केला आपण तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. बेरोजगाराच्या हाताला काम नाही, युवकांच्या हाताला काम नाही. त्या मोठे मोठे उद्योग जर इथे आले तर त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात तो प्रश्न हाताळला जाऊ शकतो. पण मोठे उद्योग आणण्याचा कोणीही प्रयत्न केलेला इथे दिसत नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न तसंच आहे. शेतकऱ्यांना मोठ्या याच्यावर थोडंसं पीक होते आणि त्याच्यामध्ये आता प्रमुखांना मागणी ही राहिली शेतकऱ्यांची की आमची कर्जमाफी झाली पाहिजे. त्याप्रमाणे शेतकऱ्याच्या धान्याला भाव दिला पाहिजे. धान्याला भावच मिळत नाही आणि जेवढं उत्पादन होते त्याच्यापेक्षा खर्च अधिक आहे, परंतु उत्पन्न कमी आहे. अशा प्रकारची स्थिती शेतकऱ्यांची आहे. पण दोन प्रमुख प्रश्न आहे. बेरोजगारीचा प्रश्न सोडवला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्याच्या भावाला मालाला भाव दिला पाहिजे. अशा प्रकारचे दोन प्रश्न इथे प्रमुखांना आहेत.
आता शासनाने जी योजना जी राबवलेली आहे, लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना जी आहे, मला सांगा, इथे लोकांचा बराचसा प्रतिसाद मिळत आहे, लोकांचा प्रतिसाद मिळत आहे, परंतु विरोधक टीका करताय की या निवडणुकीच्या वेळी ही योजना जाहीर केलेली आहे. तर मला सांगा, पुढे कशा प्रकारचे इम्पॅक्ट होऊ शकतं आपल्या बल्लारपूर मतदारसंघामध्ये?
नाही, लाडकी बहीण ही योजना जरी जाहीर केली असली तरी लोक इथे मूळ आपल्या बल्लारशा मतदारसंघात इतके सुज्ञ आहेत की त्यांना समजते की आतापर्यंत करायची होती तर मागच्या 1.5-2 वर्षापासून सरकार आहे, त्यांनी योजना का जाहीर केली नाही?
त्याबद्दल
आता निवडणुकीच्या ऐन तोंडावर हे 2 महिन्यासाठी योजना जाहीर करायची आणि पुढच्या वेळेस ती बंद करून टाकायची, अशा प्रकारचा एक विचार, अशा प्रकारचा लोकांमध्ये एक संभ्रम आहे की ही योजना खरंच टिकणारी आहे का? त्याच्यामुळे त्याच्यावर काही किती जरी म्हणत असतील बीजेपी लोक की आम्हाला मतामध्ये परिवर्तन होईल, पण मला असं प्रामुख्याने वाटते की मतामध्ये तर परिवर्तन होणार नाहीत. पण आणि हा बल्लारशा मतदारक्षेत्र हा पुरेपूर काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. मग
उत्साह संचारलेला आहे, तर तुमच्या तर येथील जे नागरिक आहेत त्यांना एक काय एक मेसेज राहणार पुढे विधानसभा निवडणुकीसाठी?
नाही, विधानसभामध्ये ते सांगितलं की 35 वर्षापासून आपल्याकडे काँग्रेसचा उमेदवार नाही, त्याच्यामुळे काँग्रेसचा उमेदवार जर निवडून आला तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याचे कामं होती. काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहे, पण तिथे काय होतं, कोणतरी चुकीच्या माणसाला आपण तिकीट देतो आणि जे शेवटचे 10-15 हजार मतं राहतात ते मतं टर्न होतात, जे कोणत्याच पक्षाचे नाही, ते व्यक्ती पाहून मतं देतात. त्या व्यक्तीचं शिक्षण किती आहे, व्यक्तीची प्रतिमा किती आहे आणि सगळं जे फॅक्टर्स पाहून ते मतं देतात. असे 15,000 मतं त्यावेळेस टर्न होतात. म्हणून माझी विनंती राहणार सगळ्या मतदार बंधू भगिनींना, आपण चांगला उमेदवार निवडून द्यावं, तो काम करू शकतो, जो आपल्या कामाशी येऊ शकतो, तो बेरोजगाराचा प्रश्न सोडवू शकतो, शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवू शकतो, अशा प्रकारचा उमेदवार आपण निवडून द्यावं आणि सगळं काँग्रेसच्या उमेदवारांनी, काँग्रेसच्या मतदारांनी संघटित होऊन एक दिलाने काम करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा राहणार आहे.
प्रेक्षकांनो, हे होते काँग्रेस पक्षाचे संभावित उमेदवार बल्लारपूर मतदारसंघातून प्रकाश पाटील मारकवार. यांनी आमच्या चॅनल सोबत आपली मत मांडणी केली आणि पुढे त्यांच्या पूर्ण विकासासाठी आपण संकल्प आहात आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद. Thank you.
नमस्कार.